नमस्कार, मी मोहिनी सोनार. आपण पाहताय Saam TV आणि मुंबई सुरुवातीलाच मुंबईमधून एक महत्त्वाची अपडेट समोर येते. मुंबईमध्ये आयकर भवनाबाहेर अंडरवर्ल्ड डॉन Daud इब्राहिमच्या मालमत्तांचे बॅनर्स लागलेत. तर सफेमा कायद्याअंतर्गत दाऊदच्या चार मालमत्तांचा आज लिलाव होणार आहे. या चारही मालमत्तांची किंमत एकोणीस लाख रुपयांच्या घरात आहे. या मालमत्तांमध्ये दहा हजार चारशे वीस चौरस मीटर जमिनीचा समावेश आहे आणि या जमिनीची किंमत साधारणतः नऊ लाख रुपये लावण्यात आली आहे. यामध्ये रत्नागिरीतील खेडमधील मुमके जवळपास वीस गुंठे जागेचा समावेश आहे. तर या शेत जमिनीची किंमत लाखोंच्या घरात असल्याचं कळत आहे. दरम्यान मुमके या गावातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलैया यांनी. दरम्यान यामध्ये कोणकोणत्या मालमत्तांचा समावेश आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर दहा हजार चारशे वीस पूर्णांक पाच चौरस मीटरची संपत्ती आहे, ती ची किंमत नऊ लाख रुपये आहे. तर आठ हजार नऊशे त्रेपन्न चौरस मीटरची जी संपत्ती आहे तिची किंमत तब्बल ऐंशी आठ लाख सत्याऐंशी हजार सत्तर आहे. यानंतर एकशे एकाहत्तर चौरस मीटरची जी संपत्ती आहे तिची किंमत पंधरा हजार चारशे चाळीस आहे. त्यानंतर एक हजार सातशे तीस चौरस मीटरची जी प्रॉपर्टी आहे तिची किंमत साधारणतः दीड लाख रुपये आहे.